तीन, चार आणि पाच. या ना एक घरशीतनं भरून दिलं आहे, यावर ना भगवाननी एक दिलं आहे आणि आमची चौघांची चार, अशी पाच भरावच्या. तिकडे भीमगीता चालू आहेत, कृपया यूट्यूबनी कॉपीराईट टाकू नये. Light, camera, action. तो बा माणसं जाऊन दे. आणि तुमचं स्वागत आहे सगळ्यांना, शुभ सकाळ. इथे का सकाळच्या 8च्या जेट्यालाही पब्लिक चाललंय. ही आहे ना दिघी ते मुरुड जंगल जेटी फेरी बोट. तुम्हाला आता पार्वती बाईची पण भेट करून देत आहे. ती आहे ना चाला देते डोक्यावर सुका मावरा घेऊन, सुका मावरा इकावला चालले गावोगावी. आम्ही जसं जातो ना तसंच. ही का आयली पण माझं लक्षच नाही. जंगल जेट्यान चालले आता मुरुड मार्गे. कवा कवा या साईडची आहे ना आमच्या गावच्या साईडला पण येतं. भेटलेली एकदा, मी व्हिडिओ दाखवलेली तुम्हाला पार्वती बाय. चला इथे का बाय चाललो. हो लगीन आहे ना 11:15चा आहे. मस्त दुपारचं जेवणार आहो आणि 3-4 वाजता मिरवणूक आहे आणि ती झाली ना की मग घरा जाणार. आजचं मस्त रिफ्रेश व्ह्यू देखावला भेटलो सकाळच सकाळच आमच्या पार्वतीबाईच्या याने. गाडी घेऊन उठल्या उठल्या आंघोळ जायल्या जायल्या आधी पहिले सोडावं लागले. ते लोक आहेत ना नरेंद्र, जीवन आणि कौशल जरा गावात गेल्यात, त्यांना ढोलकी वाजवायचो कॉल आहे आणि जीवनला गाणं बोलावचो. गाणी बोलतं तुम्हाला माहिती असेल, मस्त आवाज आहे त्याचो. कवा तरी ऐकली शिव आपल्या व्हिडिओत, आपल्या जयदास भाने बुवांचं पोरगं. चला आता मी जाते, बाकीची कामं उरकून घेते. आपल्या दिघीला आहे ना ही बँक आहे, इथे का बँक ऑफ महाराष्ट्र. या ATM भेटले म्हणा, पैसे काढून घेते थोडंसं. तर महाराष्ट्र बँकेत काम नाही झाला तेव्हा आता युनियन बँकच्या ATMला आले. ऐसा हो कामा, त्या ATM बंद आहे बोलते.
तर 500 रुपये काढल्यात, जास्ती नाही. ठीक आहे का. पुढचा काम म्हणजे प्रेझेंट पाकिट घेऊचा. या दुकानातनं प्रेझेंट पाकिटं घेतली. 1, 2, 3, 4 आणि 5. या ना एक घरशीतनं भरून दिलं आहे, यावर ना भगवाननी एक दिलं आहे आणि आमची चौघांची 4 अशी 5 भरावच्या. तिकडे भीमगीता चालू आहेत. कृपया यूट्यूबनी कॉपीराईट टाकू नये. आज जय भीम जयंती आहे. लिहून पण झालं या नरेंद्रचा, या कौशलचा, या जीवनचा, या मांजा आणि या भगवानचा. ही माझी मराठी हँडरायटिंग आहे.
मस्त गाणी चालू आहेत, पण आपण बॅकग्राऊंड म्युझिक टाकू, कॉपीराईट नाही येऊसाठी. तयार होतात. सागर दादा कुठे आहे? लगीन घर. तयारी चालू आहे मस्तपैकी घरात.
नाश्त्याला मस्तपैकी कांदा पोहा, जोडीला पवे आहे दयादादाची पोरगी. तर आता आहे ना आम्ही कुडगावला आलो जन्या भाऊजी सोबत. जन्या भाऊजी म्हणजे आमच्या ग्रुपचं सगळ्यात मोठं सदस्य, माऊली म्युझिकल ग्रुपचं. हे का कुडगावचं मस्त मंदिर बनवलं आहे, हनुमान मंदिर. हनुमान, श्रीराम, गणपती बाप्पा सगळं देवात बोलतात. आणि कोलीवाडं कुडगावचं. आयल्या कोणासाठी सागरदादाची पॅन्ट घेवला. आता A1 Taylor आहे ना कोणतरी, त्यामुळं. आणि सागरदादा धावपलीत असल्यामुळं आम्हाला पाठवलं आहे. नवरो बाहेर शेसपर्यंत ऐशी आता धावपल असेल. नवरो आहे ना लांबून येणार आहे, म्हणजे औरंगाबादवरून येणार आहे दिघीला, श्रीवर्धन दिघीला. काम पण नाही जायला असो. आता जाताना वेगळ्या अँगलनी थोडंसं मंदिर देखा. टेलर कधीतरी बाहेर गेले. जय श्रीराम. आता डायरेक्ट आपण लग्नाच्या धावपलीत जाऊया. FZ घेऊन आलतो सागरदादाची. आता निघता दिघा परत जावा. मस्त लोकेशन आहे ना, आजूबाजूला नुसतं डोंगर. तर हे का सेटअप तयार आहे पूर्ण, पण जनरेटरची वाट लागली. दुसऱ्या हानावर गेल्यात तवशरी आपण ट्राय करतात. ती रशीच बाहेर निघाली तिथे का डायरेक्ट हातात आले. 9:51 जायला, 11:15चं लगीन आहे ना. यू आपल्या सबस्क्रायबर लोकांशी. हे का नवरं आयलं आहे, नवऱ्याला थोपावलं आहे, थोडासा प्रॉब्लेम झाला मला. यो दया दादा. हे हे थंड पाण्याची बॉटल सोबत घोडो, नवरदेव आणि वराडी. सगळी तयारी झाली पण जनरेटरने घोल केलाय. दुसरा जनरेटर आणला, दुसरा आणलाय अर्जंटली. सगळ्यांचं लक्ष केंद्रित जनरेटर या तरी चालू होऊन दे. झालं झालं झालं, एक किक मध्येच झालं. विमल बोलो जुबा केसरी. कृपया खाऊ नका, हे हानिकारक असतं शरीराला. ते ऍडव्हर्टायझिंग करायसाठी शरीराला हानिकारक असतं. मी नाही खातो, तुम्ही पण खाऊ नका. 10 वाजून 36 मिनिटं. प्रभू प्रभू आपल्या जन्या भाऊजीचं पोर दे. आता वाजवायचा आहे. एक नवरं निघालं, वराडी निघालं नवरसोबत. This is sponsored by Ayush Raghuveer यांनी मागवलंय. आपल्या मंडपाजवळ आल्यावर एक माझ्यासाठी मला एक कुल्फी, साधी सिंपल आहे. आता सागर दादा दे का कसं कान पिलेला.
बाहेर पडले
आता आहे ना तिकडे लगीन लागतंय. आम्ही त्या लगीन सोडून आल्यावर काहीतरी नाश्तो करावं, वडापाव वगैरे खावायची इच्छा झाली. तेच आपल्याला आयुष स्पॉन्सर भेटलंय आणि एक अजून दुसरं नवरं येते दिघी कोळीवाड्यात.
अरे राटाडवाले वडापाव लग्नाला लग्नाला मस्त वाटला वाजून.
Thank you, thank you भावा, मस्त वाटलं.
राटाडचाच नवरा घेऊन आलाय ना.
हो, राटाडचाच नवरा.
आता देवलात बसले. अरे आम्ही वडापाव खायला जात होतो तिथे. चल जाऊया. भांजी मामा भाऊस काय लगीन याईच वाजवलं असेल आता, विदाऊट अस, विदाऊट अस. आम्ही दोघू नाही होतो, लगीन वाजवा याई वाजवला. त्यांच्यात मग्नच रेलू, कारण जी पोरं आता भेटलेली ती पण खास होती ना. वेगळं प्लॅन चाललंय. आम्ही येतो वडापाव खाऊन. भीम जयंतीवाल्यांचा आवाज देखा येते इकडशी. आहेत ना पुढं बौद्धवाडी आहे वाटतं. आहेत ना सुरुवात करायची आहे बोलतं भीम जयंती वाजवायला. आयुष सांगते म्हणा संध्याकाळी ठीक 3 ते 4 किंवा 5 वाजता ऊन ऊन कमी झाल्यावर. हां, आपल्या आयुषला सगळी माहिती असतं, कारण आपले दोन ओनरसोबत कायम तो रेत असतं ना. 11:30 वाजता वडापाव खाऊन घेतो, जेवायला 12 किंवा 1 वाजता जाऊ. नाही करांचा विजय असो, विजय असो. हा मग बहिणीलाच द्यायचा आहे. प्रेझेंट पाकिटावरी तयार केल्यात आणि वडापाव खात रेलेलो. आता विसरलेलो देवाला, प्रेझेंट पाकिटा देवाला जात आहे. आणि बरीच लग्नात दिघी कोलीवाड्यात बरंचसं नवरा बिवरा जाम येतात. मस्त बँजूचा आवाज, गर्दी नसून दे म्हणजे झायला अशीन तर ढोरा.
अरे आटापला ना.
चले सागर दादाला बोलू आपण. 12:15 झाले तरी पण ते आयल्यात नाही अजून. जेवून घेते त्यांच्यासाठी थोपलो तर रातचं सारखा एकटा जेवला हवा. मस्त मुंगाची डाल भात आहे, छोले वटाणा आणि डाल भाजी आहे. अरे बापरे, वाढवला माणूस देखा. पव्याने देखा किती मस्त कपडे घातल्यात, साडी देखा कसली मस्त पैकी आतगाव करा निवांत बसल्यात. फोटो तू लाईट कॅमेरा ऍक्शन. तो बा माणसं जाऊन दे. ही आदगावकरा म्हणजे आहे ना आपल्या सागरदादाची सासरवाडीची पूर्ण फॅमिली, बरोबर ना? आता वलाक सांगा तुम्ही. हा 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 सक्की. हा
मेवणी ही पण मेवणी, हा मेवना साडू.
हा साडू.
साडू हा पण साडू.
आपले भरटकोलचे ना हे?
हे भरपूर साडू, हे आजगावची साडू.
ए दयादाचे.
ते पण आजगावची साडू.
हे पुणेवाले, हे वलकीचे आहेत, आपल्या खास सबस्क्रायबर आहेत. ए दयादा, हिरोनची एंट्री होते, हिरोनची एंट्री. आताच विषय निघालेला, काले चष्मा लावून येतील आता. तर आता आहे ना आम्ही चाललो पार्वती बाईच्या आता थोडंसं आराम करावला, कारण नंतर संध्याकाळी परत भीम जयंती वाजवा जायचे. आम्ही दोघंजण आलो आणि जीवन आणि कौशल, आपला यो जीवन जीवन आणि मी आयल्याव, नरेंद्र आणि कौशल दोघंजण रेलं मांडवात जापात बोलात, त्यांना काय आरामाची सूद नाही रेलय. आम्ही आराम करणार आहोत आणि लगेच संध्याकाळी म्हणजे एकाच तास काहीतरी आराम भेटेल मला. आता किती वाजल्यात? 1 वाजून 24 मिनटं, म्हणजे 3 एक वाजेपर्यंत आराम करू, उठू आणि मग भीम जयंतीला जायचं आहे. आणि मग नवीन व्हिडिओ आपण स्टार्ट करू, कारण ही व्हिडिओ मोठी होईल असं वाटतंय, त्यामुळे ती व्हिडिओ येत ॲड नाही करा. मस्त सेपरेट लग्नाचे व्हिडिओ ठेवूया, सागरदादाच्या बहिणीच्या लग्नाचे. कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ देखली त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू लगेच आता नेक्स्ट व्हिडिओत. बाय.